आणि आता बातमी आहे ias pooja khedkar यांच्या संदर्भातली. Pooja Khedkar नॉट रिचेबल असल्याची माहिती मिळते. Pooja Khedkar यांनी पुणे जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांच्या विरोधात छळवणुकीची तक्रार केली होती. Pooja Khedkar यांना 2 वेळा समन्स पाठवूनही सुद्धा त्या नोंदवण्यास यावेळेस हजर राहिल्या नाहीयेत. पुणे पोलिसांनी संपर्क केला असता त्या नॉट रिचेबल असल्याचं सांगितलं जात आहे. पूजा यांच्या विरोधात दिल्लीतही गुन्हा दाखल झाल्यानं अटकेच्या भीतीनं पूजा गायब झाल्याची चर्चा रंगतीये. दुसरीकडे पूजा यांच्या अडचणीत आणखी भर पडली आहे. Pooja Khedkar यांची मसुरी मुदत ही आज संपतीये. मसुरीत आज देखील होण्याचा शेवटचा दिवस आहे. तर आज मसुरीत आज दाखल होण्याचा त्यांचा शेवटचा दिवस आहे. तिसरी मोठी बातमी म्हणजे पूजाच्या आई वडिलांच्या घटस्फोटाचा अहवाल मागवण्यात आलाय. Pooja Khedkar यांनी आई वडिलांचा घटस्फोट झाल्याचं भासवून कमी उत्पन्न दाखवण्याचा प्रयत्न केला होता. या संदर्भात राहुल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. राहुल, आपण पाहतोय Pooja Khedkar या नॉट रिचेबल असल्याचं कळतंय. पुणे पोलिसांकडून ही माहिती दिली जाते.
हो, त्यांना व्हॉट्सअपवरती मेसेज पण केलेला आहे. आपल्याला कल्पना आहे की ब्ल्यूटिक येते, आपण तो मेसेज वाचला की नाही ते पाहण्यासाठी, कारण विशाखा अंतर्गत वाशिम पोलीस स्टेशनमध्ये Pooja Khedkar यांनी डॉक्टर सुहास दिवसे यांच्या विरोधामध्ये लैंगिक छळवणुकीची तक्रार दाखल केलेली आहे आणि जे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आहेत त्याप्रमाणे तातडीनं त्यात जबाब घेणं अपेक्षित आहे. तो जबाब तिथे घेतला गेला, परंतु हे सगळं प्रकरण वाशीमवरून पुण्याला स्थलांतरित करण्यात आलं, तिथे पाठवण्यात आलं आणि तिथे पाठवल्यानंतर अपेक्षेप्रमाणे Pooja Khedkar यांनी तिथे येऊन आपला जबाब नोंदवणं अपेक्षित होतं. पहिल्यांदा त्यांना नोटीस दिली, दुसऱ्यांदा दिली, त्या काही आल्या नाहीत. मग आता शेवटी व्हॉट्सअपवरती मेसेज दिलेला आहे आणि त्याला जर त्यांनी प्रतिसाद नाही दिला तर त्यांचं ह्या तक्रारी संदर्भातलं काही म्हणणं नाही असं म्हणण्याचा अधिकार पोलिसांना आहे. दुसरीकडे 3 दिवसापूर्वी आपण जेव्हा बातमी ब्रेक केली होती की महाराष्ट्र सरकारचा जो प्राथमिक चौकशी अहवाल आहे त्या अहवालामध्ये असं दिसलेलं आहे की Pooja Khedkar यांच्या आई वडिलांनी कागदोपत्री तरी घटस्फोट घेतलेला आहे, पण केंद्र सरकारचं असं म्हणणं आहे की जो घटस्फोट झालेला आहे त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी झाली की नाही, म्हणजे ते एकत्रितच राहत होते, फक्त कागदोपत्री त्यांनी घटस्फोट दाखवला ते आपल्या मुलीला अधिकारी बनवण्यासाठी जे नॉन क्रिमिनल अल्प उत्पन्नाचं प्रमाणपत्र घ्यायचं होतं त्यासाठी. तर केंद्र सरकारने पुणे पोलिसांना सांगितलं आहे की तुम्ही ह्या संदर्भातली पण चौकशी करा की जो घटस्फोट कागदोपत्री झालेला आहे तो प्रत्यक्षात होता की नव्हता. आणि तिसरी घडामोड म्हणजे काल जेव्हा manorama khedkar यांची न्यायालयीन 14 दिवसाच्या कोठडीमध्ये रवानगी करण्यात आली, त्यानंतर त्यांनी जामिनासाठी अर्ज दिला होता. सर्वसाधारणपणे न्यायालयीन कोठडी दिल्यानंतर आरोपी जामिनासाठी अर्ज करतो, परंतु त्यांना पुण्याच्या स्थानिक न्यायालयानं जामीन दिलेला नाही, त्यामुळे त्यांना आता उच्च न्यायालयात किंवा सत्र न्यायालयामध्ये जाऊन पुन्हा जामिनासाठी अर्ज द्यावा लागेल. एवढ्या सगळ्या घडामोडी या घडत असताना Pooja Khedkar या जर आज मसुरीच्या ट्रेनिंग सेंटरला उपस्थित राहिल्या नाहीत तर मग मात्र त्यांच्या सनदी सेवेसंदर्भातले अनेक प्रश्न जे अनुत्तरित आहेत त्यात भरच पडेल.
निश्चितच, त्यामुळे पुढे नेमकं काय घडतं हे देखील पाहावं लागेल. राहुल, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.